सुंटवडे घेऊन जात असताना नंदबाबांच्या वाड्यावर त्या ठिकाणी ज्यांची भगवान श्रीकृष्ण करता ज्यांनी आराधना केली होती त्या गोपिका कोण होत्या माहिती का? सर्व वेदाच्या रुच्या होत्या. अरे भगवंताच्या दर्शनाकरता, भगवंताच्या लीलाचा तो प्रसाद घेण्याकरता सर्व गोपीनं, सर्व ऋषीनं, सर्व भक्तांना त्या ठिकाणी गोपीचं स्वरूप धारण केलं होतं. त्या देवाच्या बायका देवाच्या भक्त झाल्या होत्या. मी काल बोलून गेलो, देवाचा पती झाल्यापेक्षा देवाची पत्नी होऊन माणसाने राहावं. हा हे सर्व ऋषी होते, वेदाच्या ऋचा होत्या सोळा हजार एकशे आठ. अरे गोकुळातला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जीव त्या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या रूपात एवढं भगवंताच्या सेवेसाठी रत होता मायबाप. अरे कोणी मित्र झालं, कोणी सखा झालं, कोणी भगवंताची पत्नी झालं, कोणी भगवंताचा बाप झालं, कोणी भगवंताची आई झालं रे. अच्छा अनेक स्वरूपानं एवढं भगवंताची ती अतिनिष्ठेने ती सेवा करत होती. काय यशोदेची भक्ती होती मी सांगेल तुम्हाला. वेड्या झालेल्या त्या गोकुळ होतं मायबाप. असं नाही की भगवंताची सेवा करत असताना, भक्ती करत असताना त्या ठिकाणी कोणताही भाव धर्म आहे बाप, कोणत्या ना कोणतंही नातं जर स्वीकारलं तरी भगवंताची सेवा आहे. पण शत्रुत्व पत्करत असताना शत्रुत्व ही असं झालं पाहिजे की जगाचा मायबाप मारण्याकरता उभा राहिला पाहिजे, असं शत्रुत्व असावं. देवाशी शत्रुत्व करणं ही भक्तीच आहे. पण शत्रुत्व असावं रावणासारखं, शत्रुत्व असावं कंसासारखं, शत्रुत्व असावं त्या हिरण्यकशिपू सारखं. असं नाही की देवाची भक्ती केल्यानंतरच देव प्राप्त होतो, असं नाही मायबाप. देवाची विरोधार्थी सुद्धा भक्ती आहे. देवाशी शत्रुत्व केलं तर तीही भक्ती आहे. जय विजयाला ज्यावेळेस सनकादिकाने विचारलं होतं, सांगा, शाप दिला होता की तुम्ही तीन जन्म राक्षस व्हाल मृत्यू लोकामध्ये. देवाचे पार्षद होते. ह्या सनकादिकानं त्या ऋषींना शाप दिला होता, जय आणि विजयाला. जी देवाची पहारेकरी करायची, देवाची सेवा करायची, त्यांना शाप मिळाला. जा त्या मृत्यू लोकामध्ये, तीन जन्म तुम्ही राक्षस व्हाल, राक्षस व्हाल, तुम्ही मंदबुद्धी आहात.
तुम्हाला आत्म्याचा माणसाचा परिचय नाहीये, तुम्हाला जीव ओळखता येत नाही, माणूस ओळखता येत नाही, तुमचा अधिकार नाहीये भगवंताच्या दारामध्ये उभा राहण्याचा. चला राक्षस व्हा. मायबाप घाबरले होते, काय गुन्हा आहे आमचा, काय चुकलंय आमच्याकडून? अरे देवाची आम्ही चाकरी करतोय, आमचं कर्तव्य देव ध्यानात आहे. हा संवाद पाहतात भगवंताने आपलं आसन सोडलं. मायबाप द्वारावर भगवान आले आणि सांगितलं की क्षमा करा यांना, माझे पार्षद आहे, माझे भक्त आहे. तुम्ही त्या माझ्या पार्षदांना, माझ्या जय विजयांना शाप दिला हे खरं आहे, पण सर्व दुःख मला भोगण्याची वेळ आहे. त्यांना उशाप द्या, उशाप द्या. ज्या जय विजयाला सनकादिकांना उशाप दिला, सांगा देवाला लवकर भेटायचंय का उशिरा भेटायचंय? सनकादिकांना त्या जय विजयाने सांगितलं आम्हाला देवाला लवकर भेटायचं आहे, देवाचा विरह आम्हाला जास्त काळ सहन होणार नाहीये, लवकर भेटायचं अशी भक्ती सांगा आम्हाला, असं साधन सांगा आम्हाला, देवाशिवाय आम्ही राहू शकत नाही. हात जोडले, सांगितलं जर देवाला जर लवकर भेटायचं असेल, देवाला जर उशिरा भेटायचं असेल तर तुम्हाला देवाची भक्ती करावी लागेल, आणि देवाला जर लवकर भेटायचं असेल तर देवाशी शत्रुत्व पत्करावं लागेल. सांगा काय पाहिजे? सनका त्या जय आणि विजयानं विनयानं हात जोडले, भगवंताकडे पाहिलं, त्या सनकादिकांकडे पाहिलं, सांगितलं जर शत्रुत्व पत्करून, जर देवाची भक्ती करून जर देव उशिरा जर भेटत असेल तर आम्हाला नकोय ती भक्ती, नकोय आम्हाला ती भक्ती आहे. पण माझ्या भगवंताची शत्रुत्व करून जर देव लवकर भेटत असेल तर आम्ही देवाशी शत्रुत्व पत्करला तयार आहे. आम्हाला शत्रुत्व पाहिजे. पण असं शत्रुत्व केलं त्या जय आणि विजयाने, तोच होता रावण, तोच होता कंस, तोच होता शिशुपाल, तोच होता हिरण्यकशिपू. जय विजय. अरे असं शत्रुत्व देवाशी करावं, असं करावं की जगाचा मायबाप, ब्रह्मांडाचा मायबाप धनुष्य घेऊन आपल्याला मारण्याकरता उभा राहायला पाहिजे. असं शत्रुत्व असं. पण आपलं असं झालं, आपल्याला मित्रत्वही जमत नाही आणि शत्रुत्वही जमत नाही. आपण देवाच्या कोणत्याच मापात बसत नाही, कोणत्याच मापात बसत नाही. आपली निष्ठा नाही मायबाप, आपलं मन स्थिर नाही. कुठंतरी स्थिर पाहिजे. मी आता बोलून गेलोय, स्थिर व्हा, कशीही करा पण निष्ठेने भक्ती करा, विश्वासाने भक्ती करा. देव बदलण्याचा प्रयत्न करू नका, कुठंतरी एकावर निष्ठा करा, एकावर निष्ठा करा.
तोपर्यंत जीवनात तुमचा अनुभव येणार नाही, अनुभूती येणार नाही. आज आमच्या माऊलीनं फक्त एक सांगू का, काय निष्ठा आहे ज्ञानोबारायावर, साखरवड्याचे मला काय निष्ठा आहे, त्यांच्या जीवनामध्ये किती चमत्कार घडले माई बाप. मी त्यांच्याकडे गेलो होतो, आम्हाला सर्वांना प्रसाद मिळाला. काय काय विश्वास आहे, काय तळमळ आहे माऊली विषय माई बाप, काय उदारता आहे, काय उदारता आहे. अहो रात्रपणे अन्नदान, ती लीनता मला माहिती नाही माय बाप, मला माऊली मी नाही पाहिले, कसे आहेत नाही पाहिले, ते कसे दिसतात मला माहिती नाही, त्यांचा स्वभाव कसा आहे मला नाही माहिती. मी माझा अभाग्य समजतोय, पण आता असं वाटतं की नाही मी माऊलीला पाहिले. लक्षात आलं, अरे माऊली कसे होते, तर माऊली असे होते आमच्या नानासारखे माहित आहे. माऊली हे होते. काय ती शांतता, काय ती लीनता रे. ज्यावेळेस नानाच्या मळ्यामध्ये आपण गेलो होतो, काय म्हणतात मळ्याला काहीतरी नाव आहे, अमराई, अमराई, अमराईमध्ये गेलो होतो, काय प्रसन्नता आहे. लीनता सांगू का, एवढा अधिकार असताना तिथं पोचल्या पोचल्या काय सांगू, मला सांगू वाटत नाही. तो क्षण माझ्या डोळ्यासमोर एवढा येतोय ना, तो व्यक्त म्हणजे सांगूच नाही. क्षमा मागून मी लीनता सांगतोय, माऊलीची लीनता सांगतोय. अरे आज आज माझी किंमत काहीच नाहीये, मी कुठंच नाहीये, मी कोणाच्याच रेंजमध्ये बसत नाही ना भक्तीचे ना, मी पापी आहे मायबाप. आज कोणता अधिकार नाहीये माझ्याकडे, मी दीन आहे, मी लहान आहे, मी ज्ञानी नाही, मी अज्ञानी आहे. पण तरीही ज्यावेळेस आम्ही आमराईमध्ये गेलो होतो ना, काय माऊलींची श्रद्धा, माऊलीने आम्हाला मला पाहिल्याबरोबर, आम्हाला सगळ्यांना पाहिल्याबरोबर पटकन आणा रे पाट आणा. अरे पाट आणायला सांगितलं तर माऊलीने सांगितलं चला महाराज उभा राहा. नाही सांगा वाटत नाही बाबा, फार मोठ्या व्यक्तीने आपल्या पायाला हात लावे नाही सांगा वाटत, पण लीनता सांगतो. ज्यावेळेस पाट आलं, माऊलीनं माझ्या पायाला हात लावले होते ना मायबाप, तो क्षण मला फार त्रास देतोय की मी काय चूक केली. माऊलीने माझे पाय धुतले, माझी इतकी सुंदर पूजा केली, पण ती पूजा माझी नव्हती बरं.
माझी नव्हती. कारण माऊली प्रत्येक माणसात चाकरवाडीच्या माऊलीला पाहतात म्हणून पूजा करतात माहिती, ती माझी पूजा नव्हती. खरं त्यांना माहिती आहे की माझी जी माऊली आहे ना, ती माऊली चाकरवाडीमध्ये नाही आहे. जो माझ्या अमराईमध्ये येतोय तो प्रत्येक माऊली, ती माझी माऊली येते माझ्या अमराईमध्ये. प्रत्येकाचा सत्कार, प्रत्येकाची पूजा त्या अमराईमध्ये आहे. काय पूजा! अरे माऊली महाराज, जी ती पुरणपोळी खाल्ली का तुमचे, तो प्रसाद खाल्ला तो आतापर्यंत नाही खायला मिळाला. काय सर, आजही आमचा तो विषय निघतोय. काय पुरणपोळी होती, साक्षात माऊली वाढायला होते. हा ती पुरणपोळी एवढी आगळी वेगळी होती ना, ती आतापर्यंत मला नाही खायला मिळाली. आणि वाटी वाटी तूप होतं, घ्या घ्या तूप, आणि वाढायला साक्षात माऊली होती. काय जेवण झालं होतं ते, काय प्रसाद मिळाला होता. ही लीनता महत्वाची आहे, हे लहानपण महत्वाचं आहे. फार शिकण्यासारखं. मायबाप आपल्याला आहे तरी कोणता अहंकार काय आपल्यामध्ये, पण वाकायला तयार नाही आपण. मड्यासारखे, प्रेतासारखे ताट आहेत, ताट आहेत आपण, ताट आहेत. कोणता अहंकार आहे, कशाचा अहंकार आहे? संपत्तीचा अहंकार आहे. आज माऊलीच्या शेतामध्ये फार भव्य मंदिर होणार आहे माई, फार भव्य मंदिर, ज्ञानोबा माऊलीचं मंदिर होणार आहे. होईल काही दिवसामध्ये काम चालू, लवकरच काम चालू होणार आहे. फार भव्य मंदिर होणार आहे. पण माऊली असे उदाहरण, त्या मंदिरासाठी सगळं साहित्य गोळा केलं आणि कुठं मंदिराला कमी पडलं तर जा घेऊन गेलं सामान. कित्येक तरी सामान विटा घेऊन गेले. काय कमी पडलं माऊलीच्या मंदिराला? हे कमी पडलं, हे इथं पडलं, जा घ्या. आणि माऊलीचं मंदिर तसंच आहे, पण परिसरामध्ये जिकडे तिकडे आज तो प्रस्थ चालू आहे. तो अनुभव, ती लीनता महत्वाची आहे मायबाप. म्हणून आज भगवंताशी नातं जोडणं फार महत्वाचं आहे. मग कशा पद्धतीचं नातं जोडायचं आहे? असं नाही की तुम्ही मित्रच व्हा असं नाही आहे. अरे जी तुमची जशी भावना आहे ना, जसं तुमच्या मनात आहे त्या पद्धतीनं, जसं तुमचं मन सांगेल, तुमचा आत्मविश्वास तुम्हाला सांगेल की मला भगवंताशी ह्या नात्यानं नातं जोडायचं. मायबाप कोणतंही जशी भावना येईल त्या भावनेप्रमाणे देवाशी नातं जोडायचं आहे. अरे कशाही प्रकारानं तो आपल्याला मिळतोय, मित्राच्या स्वरूपानं, पत्नीच्या स्वरूपानं, पतीच्या स्वरूपानं, अनेकाच्या स्वरूपाने तो प्रगट होईल, पण ते नातं निभवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. राधेश, जरा जोरात राधेश. आणि भगवान त्या ठिकाणी गोकुळामध्ये आले. आल्या.